आज तांदळाच्या पिठाचे डोसे घालून बघणार आहे. गुड मॉर्निंग, सकाळी सकाळी नमस्कार. मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती होत आहे. सकाळी सकाळी <laughs> या चॅनलवरती तुम्हाला motivational talks, health tips, beauty tips बघायला मिळतात. तसंच अलीकडे आपण जेवण पण करत आहोत इथे. <laughs> माझ्या मावशी गेल्यात सुट्टीवर मे महिन्यात, त्यामुळे मग स्वयंपाक मी आता घर घरी करत आहे. आणि हे हा रवा, हे तांदळाचं पीठ आणि खाली जे घातलेलं आहे ते ताकाचं वरचं पाणी, सर्व अंदाजपंचे दाहोदरसे आणि वरती मीठ. बस झालं मीठ, मीठ काही जास्त नको. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व एकत्र केलेलं आहोत. रवा मात्र माझ्या मते मी आज पहिलाच दिवस आहे, त्यामुळे रवा थोडासा जास्त घालणार आहे. तांदळाचे डोसे आपण <clears throat> यूट्यूबवरती खूप बघतो, खूप बघतो आणि मग टेम्पटेशन होतं आपल्याला की आपणही हे करून बघावं, आपणही हे करून बघावं. आणि म्हणून आज मी हे करून बघत आहे. हे पहा, हे ताक केलेलं आहे, आत लोणी आहे जे आपण त्या तांदळाच्या डोशांवर घालून खाणार आहोत, आणि हे पाणी ताकावरचं असं घेतलेलं आहे वरचं. आणि पुन्हा ह्याच्यात उद्यासाठी पाणी घालून ठेवलेलं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे रोजच डोसे असतात, नाचणीचे असतात. आज प्रथमच मी तांदळाचे करते, असं पाणी घालून ठेवणार आहे. आता हे आपण फिरवतो आहोत. तुम्ही मला म्हणता की मॅडम तुम्ही हे असे कुंडे का वापरता? तर पूर्वी ना हे असे एकमेकांना लग्न वगैरे असलं की एक असे हे हेच डिझाईनचेच कुंडे द्यायचे सगळेजण एकमेकांना. शेवटी असं वाटायचं की कुंडे तेवढे देऊ नका, पण ते कुंडे वापरायला पण खूप यायचे घरात. तर काहीही असू दे, कुठलाही स्वयंपाक असू दे, कुंड्यांमध्ये होऊन जातो तो. तर हे असे कुंडे माझ्या लग्नापासूनचे माझ्याकडे आहेत, त्याच्या आधीचे पण आहेत सासूबाईंचे. तर तेव्हा म्हणायचेच की कुठेही कार्यक्रमाला जा, कुठल्या डिझाईनचा कुंडा दिला हे बघायचं. कुठल्याही लग्नाला जा, मुंजीला द्या, हलके असायचे हे, एकदम हलके डिझाईनचे, दिसायला एकदम मस्त लखलखीत सुंदर.
टिकायलाही चांगली, काहीच प्रॉब्लेम नाही. कितीतरी हर तऱ्हे ह्याचा उपयोग करायला येतो. तर त्यामुळे माझ्याकडे डिझाईनचे जे कुंडे आहेत त्याचा मी असा हा उपयोग करत आहे. अजूनही माझ्या उपयोगात आहेत. कुकरातली भांडी मोडली तरीसुद्धा माझ्याकडे हे डिझाईनचेच कुंडे मी लावते. फक्त दूध तापवणे आणि स्वयंपाक करणे, ॲक्च्युली आमटी वगैरे हे एवढंच मी त्याच्यात करत नाही. बाकी ह्याचे हर तऱ्हेने उपयोग, घरामध्ये म्हणा, अगदी काय वाटेल ते वस्तू ठेवण्यासाठी म्हणा, काहीही खाण्यासाठी, भेळ करून खाण्यासाठी हे एकदम परफेक्ट. कारण भेळ थोडीशी आपल्याला प्लेटमध्ये खाता येत नाही, पण अशी ह्या कुंड्यांमध्ये मस्त छान. तर असा हा मी कुंड्यांचा वापर करते. तुम्ही मला म्हणता मॅडम हल्ली कोण वापरतं असे कुंडे, तुम्ही पण वापरा हो, काय बिघडत नाही. तर असो. आणि एक तुम्हाला सांगायचं होतं, तुम्ही म्हणालात एकी एकीनं कोणीतरी कमेंट इतकी सुंदर केलेली की मॅडम तुमच्या मावशी नाही आहेत तर तुम्ही त्रास न करून घेता त्याचा उपयोग व्हिडिओ करण्यासाठी करून घेताय, तर ते खूप छान वाटतंय आणि हा तुमच्यात गुण आहे आणि हा मला पण कळला नव्हता. धन्यवाद ताई, तुम्ही मला हे सांगितलं. अपर्णा नाव आहे त्याच्यावरती, तर तुम्ही मला हे सांगून दिलं की हा माझ्यात गुण आहे, पण खरंच चांगला गुण आहे असंही माझा मला वाटतं. कारण जरी मावशी कधी धुणं भांड्याला आल्या नाहीत, केरफरशीला आल्या नाहीत, तरी मी त्रास करून घेत नाही. दोन दोन तीन तीन दिवसाची भांडी धुणं सगळं साठवून ठेवते, सगळं साठवून ठेवत असते आणि मी त्यांना टाकत असते. पण मला मला कधी त्रास होत नाही की मावशी आल्या नाहीत. केरफरशी मात्र मी अगदी हौशीनी करते बरं का, का तर कोपऱ्या कोपऱ्यातला केर निघतो जो मावशींच्याकडनं निघालेला नसतो, त्यामुळे अगदी कोपऱ्या कोपऱ्यातला केर का म्हणून मला असं कधीतरी मावशीने सुट्टी घेतली की मग मी मला माहीत असतं की माझं घर आता एकदम खुश होणार आहे. का तर अगदी. आणि मला केर एका मला घराचा केर काढायला बरोबर चाळीस मिनटं लागतात, इतका कोपरा कोपरा सगळं. त्याचप्रमाणे आपण नको असलेल्या वस्तू पण पटापटा टाकून देतो, रद्दी टाकून देतो, इकडे तिकडे कागद पडलेले असतात, टेबल पुसत येऊ, हे पुसत येऊ, म्हणजे असं आपल्याला काम असतं ना. तर त्यामुळे मावशी जेव्हा केरफरशीला येत नाहीत त्या दिवशी मी आनंदाने केरफरशी करते आणि घर पण त्या दिवशी इतकं चकचकीत होतं की काय सांगू तुम्हाला. तर आता हे आपलं हे बघा एकदम परफेक्ट. पाणी किती घालायचं, अंदाजे घालायचं, गृहिणीला येतं हे सगळं, शिकत शिकत जायचं. समजा कधी पा पाणी जरा जास्त झालं तर सरळ रवा थोडासा ढकलून द्यायचा ह्याच्यात. इथे असा रवा ठेवलेलाच असतो ना, मग समजा आपल्याला वाटलं फारच पाणी पाणी झालेलं आहे तर मग रवा टाकायचा ह्याच्यात, म्हणजे मग जरासा दाट होतो, पण शक्यतो दाट करत नाहीत म्हणे हा ह्या हे डोसे. तर बघूया आता आपण कसे होणार आहेत ते. सुंदर पावसाने स्वच्छ धुतली गेलेली बाग, मस्त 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 वाटतंय. पण माझ्या लक्षात आलं की हे हे असलं तण इथं फार उगवलंय, ते आता आज बसून काढते आता.
किती छान वाटतंय. एखाद्या दिवशी आज आता वॉकिंगला गेलेली नाही आहे, तर आज हे तण काढण्याचं काम करणार आहे. आज उशीर झाला का यायला? हां, होय होय होय, उशीर झाला. तर आता हे सगळं आपण तण काढूया बसून, चहा पीत पीत. हे तण आता वाढून देण्यात काही अर्थ नाही, पावसाळ्यात आणीच जरा वाढणार मध्ये. आणि आत्ता जरा स्वच्छ आहे खाली सगळं, त्यामुळे आत्ताच काढलेलं बरं, नंतर फार किटाणू किटाणू येणार त्याच्यात, किटाणू. आज आता खाली बसूनच काढते. तुम्ही म्हणाल हे असं खाली बसून कोण काढतात का, तर हे स्वच्छ आहे हो सगळं. रोजच्या रोज ह्याच्यावरती केर काढलेला असतो, पाणी मारलेलं असतो, त्यामुळे हे स्वच्छ असतं. आणि आता पहिल्यासारखं असं बसायला नको वाटतं. आहे स्वच्छ तर बसायचं, नाहीतर मग उकिडवे स्कॅन्टिंग पोझिशनमध्ये बसू शकतो, नाही असं नाही, पण मग ते शक्य आहे तर असंच बसायचं, निवांत बसून कामं करता येतात हे बघा. आणि जरा हे सुद्धा काम करणं फार आवश्यक आहे बरं का. जरा एक दोन मिनटं अशी बसले, जरा बरं वाटलं, आता बसते अशी. हे बघा, हे असं काम करणं सुद्धा काही वेळेला वॉकिंगला जाण्याऐवजी आता ऊन आहे ना, तर मग हे असं काम करायचं, म्हणजे मग कसं होतं, व्यायाम पण होतो. हे हे योगासनच की ही सगळी एकापेक्षा एक योगासनच म्हणायची. हे बघा. आणि आज आत्ता हे सगळं मऊ आहे ना, त्यामुळे पटापट निघायला लागले, कारण की परवा दिवशी जरा पाण्याचा शिंपडका झालेला आहे, म्हणजे काय की थोडासा पाऊस पडलेला आहे, जास्त नाही पडलेला. कारण कितीही पाणी जरी मारलं तरी सुद्धा जमीन ओली होत नाही, पण पाऊस थोडासा जरी पडला तरी जमीन ओली होते. तर आता ही जमीन अशी ओली आहे. तुळशीचं रोप आलेलं दिसतं, नाही तुळशीचं नाही, हे दगडपाला म्हणतात ना काय, दगडपाला म्हणजे जखम वगैरे झाली की नाही की तिथल्या तिथं ठेचून हे दगडपाला लावायचा. हा, असं पूर्वी आम्ही खेळताना करायचो, कारण पडलं की मग घरनं ओरडून कोण घेणार, त्याच्यापेक्षा दगडपाला लावून यायचं घराकडे. <laughs> नाही म्हटलं तरी तेवढं बसल्या बसल्या किती स्वच्छ झालं. उन्हात पण काम केल्यासारखं झालं, उन्हात बसल्यासारखं पण झालं, हे पण काम झालं. आणि इथं तुळशीची दोन रोपं आहेत हे मला कळलं आज इथं. आणि नंतर मावशी आल्यावर झाडतील, मग हे काढून टाकायचं, हे सगळं मावशी करतील. मग आता त्यांना हे रोज काय काढायला शक्य नसते, मी सांगत पण नाही. चला आज आता तांदळाचे डोसे घालायचे. मग तुम्ही म्हणाल नुसते तांदळाचे डोसेच दाखवा आम्हाला, हे कशाला दाखवत बसलाय. एन्जॉय. ऐक सव्वा दहा वाजलेले आहेत, अजूनही दरवाजे उघडलेले नाही आहेत. मी बघा कसं वेळेत सगळं होतंय, पण आता पोट कलकलायला लागेल आणि थोड्या वेळाने भुकेने जीव हैराण होईल. त्याच्यापेक्षा वेळेतच आता आपण नाश्ता करून खाल्लेला बरा. आत्ता काही वाटत नाही काम करताना, पण नंतर त्रास होईल. चला आता हा पाच मिनटं चांगला गरम होऊ दे, पण तेल लावूनच गरम करायला ठेवणार. जरासं तेल लावणार, कारण आज आपल्याला तांदळाचे डोसे करायचेत, त्यामुळे एक दोन चमचे तो तेल घालूया. आणि आज पहिला प्रयोग आहे तांदळाच्या डोशांचा, त्यामुळे जरा तेल जास्तच सोडूया, चिंगूसपणा नको. चला दहा मिनिट पाच मिनटं तरी नक्की जाऊ देत. जरा मंद तवा असावा, हां मंद असावा गॅस, मंदपणे ते, नाहीतर जळून जातं ते लोखंड. कांदा आज आता जरा बारीकच कांदा चिरायला लागणार. बारीक कांदा चिरूया आणि कोथिंबीर चिरडून घेऊया. कोथिंबीर अशी चिरडून घ्यायची, चिरायची नाही, तरच कोथिंबीरीचा वास मस्त लागतो. का कोथिंबीर चिरणे हा प्रकारच नाही आमच्याकडे. हे बघा अशी ही कोथिंबीर. आणि मिरच्या आम्हाला चालतात, त्यामुळे एकदा उभी चिरायची आणि मग ही अशी चिरायची. त्यामुळे मग मिरचीतलं बारीक दाणे जे असतात तेही पोटात जातात आणि मिरची कोणी काढून टाकत नाहीत. मिरची खायची सवय पाहिजे पोटाला. आणि एकदम कांदा बारीक चिरला जातो, जरा तिरपे मारायचे काप. हे जे काप आहेत ना हे असे तिरपे मारायचे, हे बघा उभे उभे नाही, तिरपे मारायचे. आणि हे असं कारण आधीचे काप आहेत ते आपले तिरपे मारलेले आहेत आणि हे जे आहेत हे आपण सरळ मारा, तिरपे मारा, कसेही मारा, कांदा एकदम मस्त म्हणजे मस्त. हे बघा, भेळेसारखा कांदा चिरला जातो, झाट आणि पाट. मस्त हातपाय तोंड धुतल्यावर इतकं फ्रेश वाटलं ना, खूपच छान. चला, हे आता काय काय ठेवलेलं आहे इथं, मी पिपावरती ठेवलेलं आहे. हां, नेहमी सापडावं म्हणून ठेवलेलं असतं. तर आता आपण काय करूया, <clears throat> आपण तवा तर मस्त तापलेला आहे, जवळजवळ सात मिनटं तरी ठेवला होता मी, पाच ते सात मिनटं, कारण कांदा कापून घेतला, मिरची कोथिंबीर काढली फ्रीजमधनं, हातपाय तोंड धुवून आले, कारण बागेत काम केलं होतं ना, तोपर्यंत तवा हा मस्त तापलेला आहेच. तर आता आपण काय करूया, तेल लावलेलं आहे. आता या आपण तांदळाच्या पिठामध्ये रवा घातलेला आहे, तांदळाचं पीठ आणि मीठ एवढं घातलेलं आहे. आपण आता हे थोडंसं घालून बघूया. हां, यांना नको, छोटंसं यांना घालून बघू आपण, ह्या मोठ्यानं घालून बघूया, बघूया कसं होतंय, निघतंय की नाही एवढंच बघायचं आहे मला. यासाठी मी छोटंच घालणार आहे आणि वरती झाकून ठेवणार आहे. पहिला चांदवा छोटा. फ्रीजमधलं काढलेलं लोणीसुद्धा आता मगाशी दगड लोणी होतं, आता एकदम मऊ झालेलं आहे. तर मस्तपैकी आता मी थोडंसं लोणी इथे काढून घेते. ॲक्च्युली ते नंतर मला डोस्यावरच घालायला पाहिजे. डोसा म्हणा, घावणं म्हणा, आंबोळ्या म्हणा किंवा नंतर उत्तप्पे म्हणा, काहीही म्हणा. पण आज एक वेगळा प्रकार मी करून बघणार आहे. मी अजून उडदाचं पीठ वगैरे काही घातलेलं नाही त्याच्यात, किंवा तांदूळ मी काही काल भिजवलेले नव्हते, हेही मला तुला मला सांगायचं आहे. रेडीमेड तांदळाचं पीठ काल आणलेलं आहे. आपण हे घरात करू शकतो, पण समोर दिसलं, काल दुकानात गेले होते, मग आणलं मी तिथून. तर आता बघूया, आणि थोडा वेळ द्यायला पाहिजे त्याला. मी काही साईडनं घातलेलं नाही. अरे वा, मी साईडनं तेल घातलेलं नाही, वरनं तेल मारलेलं नाही, कुछ भी नहीं किया है. बघा, हल्या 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 हल्या, मस्तच निघ्या निघ्या. आता हे उलटं घालूया ना. वाव, नंबर एक, नंबर एक लोणी डोसाच करूयात आज. मस्त मस्त. माझी मुलं येणार आहेत बाई आता सुट्टीला.
त्यांना करून घालते आता पोटभर. हा मस्तपैकी डोसा निघालेला आहे. Wow, mission successful. आता हा डोसा आणि यावरती हातानेच घालते आता लोणी. तर हा माझा पहिला लोणी डोसा आयुष्यात घात बारीक करते, आयुष्यात घातलेला पहिला लोणी डोसा आणि मिशन सक्सेसफुल. काय डोसा तव्यावर <laughs> निघालेला <coughs> बायकांना, कारण की डोसे काही वेळेला निघत नाहीत, मग डोकं पिकतं, काय करावं कळत नाही. आणि मग आता आज डोसा निघालेला आहे, तो आता मस्त वेगळे डोसे करून खाते. आणि एक आता उत्तप्पा पण तुम्हाला दाखवते. हे लोणी विरघळून जाईल, त्यामुळे मी आधी पहिलं हे खाते. आता मस्तपैकी गरम आहे, हा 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 मस्त बघते चव, मस्त मस्त छानच झालेला आहे लोणी डोसा. जसा विकतचा असतो ना स्ट्रीट साईड, तसा अगदी सेम टू सेम लोणी डोसा झालेला आहे स्ट्रीट साईड. मला वाटतं दुसऱ्या बाजूनी दुसऱ्या बाजूनी करायची काही गरज नाही, एका बाजूनी बाद झाला. लोणी सगळं त्याच्या आत गेलेलं आहे. मस्त फर्स्ट क्लास, छान छान. उत्तप्पा टाकणार आहे, त्यासाठी कांदा, मिरची, जिरं, कोथिंबीर, मीठ तर मस्त टाकलंच होतं आधी. आता ह्या तव्यावरती थोडंसं आपण तेल टाकू, जास्त काही टाकायची गरज नाही, कारण की पहिला डोसा चांगला निघालेला असला की नंतर काही तेल जास्त लावायची गरज लागत नाही. गॅस बंद केलेलाच नाही आहे, गॅस बंद करायचाच नाही. तर आता आपण टाकूया लोणी डोसा, नकोय लोणी उत्तप्पा. बघा स्पेशल, मस्त मस्त स्पेशल. हे बघा, आता हे टाकून बघू, झाला तर झाला, नाही तर नाही. मी पहिल्यांदाच टाकतीये, बारीक टाक जरा, आता पातळ टाकते. मगासचा होता तो जरा जाड होता, आता जरा पातळ टाकूया आणि बघूया काय होतंय. बास, नाहीतर याच्या खाली झाकला जाणार नाही ना, म्हणून तेवढाच घातला. बारीकच ठेवलाय. काय करू, बारीक ठेवू काय मोठा करू, मला काय समजे ना. काय करू, जरा करू काय मोठा? हां करते, जरासा मध्यम ठेवला, जरा मध्यम. चला, चुर्र आवाज यायला सुरुवात झाली आहे बघा.
आला ना आवाज? गॅस बारीक करू, काढू, बघू. जम्या जम्या जम्या, जमलं रे बाबा, जमलं. हे बघा, वाव. म्हणजे एकतर माझा हा तवा आता तयार झालेला आहे डोसे काढण्यासाठी. रोज वापरला तरच डोसे चांगले निघतात. तुम्ही अनेक सहा महिन्यांनी परत काढतो म्हणलात तर पहिल्या दिवशीचे डोसे खराबच. हे बघा, मी नाजूक काढते पण गरज नाही हा एवढं नाजूक करायची. मी आपलं उगाचच तुटू नये म्हणून नाजूक करायला लागले, पण काहीच गरज नाही. हे बघा, सगळं हलकं हलकंच आहे. हे बघा, हल्ला. आता टाकते उलटा. वाव, डोसा म्हणा, घावन म्हणा, आंबोळी म्हणा, काहीही म्हणा, म्हणा आता म्हणा आणि खा, खावा खावा. इकडे आता आपण चहा टाकूया मस्त. काळे काळे भांडे भांडे भांडे. तुम्ही म्हणाल काय मॅडम भांडं काढून टाका. काढते थांबा. काय मी नवीन भांडी आणलेली आहेत, पण त्याच्यात काय होतंय, सकाळचा चहा हे काका करतात, आज काही नाही आहेत सोडा ते <clears throat> आज गावाला गेले. मग त्यांना माहिती आहे ना की ह्याच भांड्यात चहा केला की बरं असतं आमचा मूड. आणि दुसरी भांडी घेतली की मी मग म्हणते, ओ ह्या भांड्यात का चहा केला, त्या भांड्यात का चहा केला, ही भांडी जळतील, ती भांडी जळतील. आपण बायका किटकिट करतो ना पुरुषांना, मग त्यांना ते काम करायला नको वाटतं. तर त्यांना माहिती आहे ही दोन तीन काळी भांडी जर का वापरली तर अजिबात मी काही म्हणत नाही, जाळा करा काही करा. तर त्यामुळे ते हीच भांडी काढतात आणि मग ह्याच्यात असतात. त्यामुळे मी किरकिर करत नाही, कारण मग एकदा भांडी बदलली ना ती दोन दिवसात काळी होणार आहे, त्याची मला गॅरंटी आहे. आणि ठीक आहे, नाहीतरी भांडीच आहेत ती काळी होणारच आहेत, असू दे. तर आता ह्याच भांड्यात चहा आपला डोसा झालेला आहे. लक्षच नव्हतं बघा तुमच्याकडे बोलण्या बोलण्यामध्ये लक्षच नाही. बरं असू दे, माझ्या मते झालाय झालाय ऑलमोस्ट झालेला आहे. चला आता हा काढू आणि इकडे ठेवू. इकडे लोणी आहे, ते आता वितळून बसणार आहे. तर आता आपण दुसरा सुद्धा डोसा घालू. इथे आपण तेल आहे, तेल एवढं लांब ठेवून चालणार नाही, थेंब पडतात. बास बास, बाजूला करा, तेलावर झाकण ठेवा लगेच. आता जरासं काही जण नारळाच्या शेंडीनी करतात, पण आमच्याकडे नारळच नसतात, त्यामुळे शेंड्या नसतात. आणि नारळाच्या शेंड्या <laughs> मला जमत नाही, पहिल्यापासूनच जमत नाही. माझी आई नारळाच्या शेंडी लावायची, कोणी कांद्यानी पण लावतात बरं का. आणि नंतर तो कांदा जो आहे ना, निम्मा कांदा करायचा, कांद्यानी लावायचं आणि नंतर तो कांदा भाजीत वापरायचा.
मी हलवणार नाही, ते अजूनही मला धाडस नाही. म्हणजे डोश्याला जसं असं असं हलवतात ना, ते काय माझ्यात धा धाडस नाही. हं, मला कुठलाच डोसा असू दे हलवायला धाडस नाही, कारण असे डोसे माझे मस्त निघतात ना. मला असं वाटतं की आणि हे जे तांदळाचे डोसे आहेत ना, हे तुम्ही कोणीही आलेले असताना झटपट करू शकता. मुलांना भूक लागली, घरात म्हातारी माणसं आहेत, पटकन थांबाय थांबा म्हणायचं. फक्त तांदळाचं पीठ तुमच्या घरामध्ये कायमस्वरूपी पाहिजे. मग तांदळाचं पीठ तुम्ही काढून आणा एकदम. मग मी बऱ्याच वेळेला काय करते, तांदूळ धुते, वाळवते आणि मगच तांदळाचं पीठ करते. ती मोदकाची पिठी करतो ना तसं. पण मी हे आता रेडीमेड आणलं आणि तिची मला हाताला मला चांगलं वाटलं, <clears throat> अगदी मऊसूत्त नाही आहे, तर मला हे बरं वाटलं. तीस रुपये किलो, <laughs> तीस रुपये किलो आहे पण पण ठीक आहे, असू दे, आपल्याला डोसे खायला मिळतात कितीतरी, आणि दुकानदाराचा सुद्धा फायदा व्हायला पाहिजे. आणि एक डोसा आपण खायला गेलो तर किती पडतात बघा बाहेर. ही घावणं दहा दहा रुपयाला पडतात नो डाऊट, पण लोणी डोसा जर का आपण खायला गेलो तर किती साठ पासष्ट रुपये पडत असतील ना, मला माहीत नाही, आम्ही कधी खायला जात नाही. तर असो, तर ते मला तांदळाची पिठी छान वाटली. आणि आता लहान मुलं येणार आहेत तर त्यां ती कितीही खाऊ शकतात ही तांदूळ, तांदळाचे डोसे घावन. नाचणीचं खात नाहीत, त्यांना नाचणीचं ते बघूनच नको वाटतं, त्यामुळे नाचणीचे डोसे ते काय आवडीने खात नाहीत. पण हे तांदळाचे लोणी डोसे नक्की मुलं भरपूर खातात आणि मग त्यामुळे मग आपल्याकडे ते तांदळाचं पीठ भरपूर पाहिजे. तांदळाचं पीठ, रवा, मीठ एवढं सगळं घातलं. माझ्याकडे ताकाचं पाणी असतंच, म्हणजे ताक असतं, त्याच्यावर पाणी <laughs> घालायचं, तेच पाणी वापरायचं, त्याच्यात जेवढा अंश जाईल तेवढा जाईल. मस्त लागतायत, छान झालेत. तर आता बोलता बोलता बघा इकडे झाले, म्हणजे हा अजूनही खायचा आहे तोपर्यंत हा माझा झाला. तर ठीक आहे, हे बघा हा सुद्धा निघाला. नको गडबड नको गडबड नको. तांदळाचा डोसा जो आहे दोन नंबरवाला तो खाऊन बघते. मस्त मस्त, एकदम फर्स्ट क्लास. करा आणि खा. आपण इथं खात बसू आणि तिकडचा तिसरा डोसा आपला बिघडायचा किंवा काळावायचा. माझी मी एकटी आहे, त्यामुळे उष्ट खरकटाचा काय प्रश्न नाही.
वाव, मस्त, फर्स्ट क्लास. हे बघा, बेस्ट. कुठं चाललास रे? मस्त मस्त मस्त. चला, हाही तिसरा डोसा आता गट्टम करूया. सोबत चहा आहेच. तुम्ही सुद्धा हे सर्व करा आणि खा. आजची सकाळ मस्त झालेली आहे, काहीतरी वेगळं केलेलं आहे. कामं भरपूर झालेली आहेत, बागेत पण काम झालेलं आहे, हे पण झालेलं आहे, नवीन डोसा शिकलेला आहे. तर दिवसाची सुरुवात फर्स्ट क्लास.